सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांनी शेतकरी हिताला सर्वोच्च प्राधान्य देत सहकाराच्या माध्यमातून त्यांच्या सर्वोच्च विकासाला प्राधान्य दिलं असून तोच वारसा कायम ठेवून नगर जिल्ह्यात effco खतांचा तुटवडा भासू देणार नाही, यासाठी प्रयत्नशील असेल असं प्रतिपादन इफकोचे संचालक युवा नेते vivek kolhe यांनी केलं आहे. कोपरगाव तालुक्यातील शिंगणापूर रेल्वे स्टेशन येथे बारा वर्षांपासून काम बंद झालेला effco खत रॅक पॉईंट नव्यानं सुरू करण्यात आला आहे. सदर रॅक पॉईंटचा शुभारंभ इफकोचे संचालक युवा नेते vivek kolhe यांच्या शुभ हस्ते व effco D G M Ahmednagar Dinesh Desai, क्षेत्र अधिकारी तुषार गोरड हुंडेकरी, मे साई चैतन्य लॉजिस्टिक कंपनीचे विजय रुपनर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. सदर रॅक पॉईंटमुळे शेतकऱ्यांना वेळेत व पुरेसा खताचा पुरवठा होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं असून रॅक पॉईंट कोपरगावात पुन्हा सुरू केल्याबद्दल युवा नेते vivek kolhe यांचे शेतकऱ्यांनी आभार मानले आहेत. यावेळी सहकार रत्न शंकरराव कोल्हे शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष अंबादास देवकर व उपाध्यक्ष बाजीराव मांजरे, ज्येष्ठ नेते दत्तात्रय कोल्हे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष मनेश गाडे, कार्यकारी संचालक बाजीराव सुतार आदींसह कारखाना सर्व संचालक, विविध पदाधिकारी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परिसरातील तालुक्यांसाठी चांगली बाब आहे की बारा वर्षानंतर इफकोचा रेक पॉईंट या ठिकाणी आज पुन्हा एकदा चालू झालेला आहे. खरं तर गेल्या काही महिन्यांपासून डी ए पी असेल, युरिया असेल, सगळ्यांचाच तुटवडा शेतकऱ्यांना भासतो आहे आणि गेल्या महिन्याभरापूर्वी effco सारख्या संस्थेवर, जी भारतातील अमूलनंतर सर्वाधिक मोठी सहकारी संस्था म्हणून ओळखली जाते, तिच्या चार राज्यातून निवडणुका होऊन संचालक म्हणून मी त्या ठिकाणी निवडून गेलो आणि काहीतरी आपल्या तालुक्यासाठी ज्या ज्या संस्थेवर काम करतो त्याचा फायदा करून देता आला, याचा मनस्वी आनंद या आजच्या कार्यक्रमानिमित्त निश्चितच होतो आहे. याच्याने ट्रान्सपोर्ट असतील, हमाल असतील, अनेक चलन कोपरगाव नगरीमध्ये याच्याने फिरणार आहे, शेतकऱ्यांचा याच्यात फायदा होणार आहे आणि इथून पुढं ज्या प्रमाणात तुटवडा भासवतो त्या प्रमाणात न होता जास्तीत जास्त प्रमाणात युरिया किंवा इतरही खतं आपल्याला आपल्याच रेक पॉईंटवर उपलब्ध होतील आणि त्याचा फायदा निश्चितपणाने आपल्या तालुक्यातील आणि इतरही जवळच्या तालुक्याला फायदा होईल.
शेतकऱ्यांसाठी काय काय योजना म्हणजे?
हे इफकोच्या माध्यमातून जे effco जे खतं विकत घेता, वीस गोणी मागं जवळपास दोन लाख रुपये त्या ठिकाणी त्यांना विमा संरक्षण मिळतं. तर आपल्या माध्यमातून आवाहन करेल की जे जे शेतकरी त्या ठिकाणी effco खत घेतात ती पावती हेच त्याचं पॉलिसीचं चलन आहे, कवर आहे, ती जपून ठेवावी. वीसपेक्षा जास्त खतं घेत असतील तर इतर सदस्यांच्या नावाने ते घ्यावं. त्याचप्रमाणे नॅनो युरिया जे पेटेंटेड टेक्नॉलॉजीने इफकोनी बनवलेलं आहे, ह्या बाटलीवर देखील दहा हजार रुपयाचा विमा त्या ठिकाणी दिला गेलेला आहे, त्याचा लाभ आपण घ्यावा. त्याच पद्धतीने जे काय वैद्यकीय मदत त्या ठिकाणी शेतकऱ्यांना लागती, त्यांनी माझ्याकडं अर्ज केल्यास इफकोच्या माध्यमातून पंचवीस हजारपर्यंत आपल्याला शेतकरी असल्यास त्याचे कागदपत्र पूर्तता केल्यास पंचवीस हजार रुपयापर्यंत आर्थिक मदत आपल्याला देता येते. या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांनी लक्षात ठेवून त्याचा फायदा घ्यावा, एवढं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.